नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहूया साडीच्या काठापासून सुंदर अशी patch work blouse design. तर इथे मी 2.5 इंचाचा गळा घेतलेला आहे आणि गळ्याची उंची 10 इंच घेतलेली आहे. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. इथे 10 इंचावर मार्किंग करून आपण बॉक्स तयार करून घेऊया. बॉक्स तयार करून आपला गळ्याचा जो काही आकार आहे तो आपण इथे ड्रॉ करून घेऊया. गळ्याचा आकार टाकून घेतल्यावर आपण तो कट करून घेऊया. गळ्याचा कट केलेला जो मधला भाग आहे तो साईडला ठेवून घ्यायचा आहे. त्याच्या मापानुसारच आपल्याला पॅच तयार करून घ्यायचा आहे. आता आपण कमरेच्या साईडने टीप मारून घेऊया. कमरेच्या साईडने टीप मारताना 1.25 इंचाची मार्जिन सोडून टीप मारून घ्यायची. टीप मारताना कपड्याला कुठेही झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची. आता आपण गळ्याच्या साईडने टीप मारून घेणार आहोत. तर इथे मी टाचपिन लावून घेते, जेणेकरून कपडा घसरणार नाही व गळ्याचा आकार बिघडणार नाही. गळ्याला शिलाई मारताना जशी डिझाईन आहे त्यानुसारच शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून गळ्याचा आकार बिघडणार नाही. जिथे कोन आहे तिथे मशीन थांबवून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपले गळ्याचे जे कोन आहेत ते व्यवस्थित येतील. पूर्ण शिलाई मारून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. इथे थोडासा एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे तो मी कट करून घेते.
आता साईडने शिलाई मारून आपण अस्तर फिटिंग करून घेऊया. अस्तर फिटिंग करताना अगदी कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. अस्तर फिटिंग करून झाल्यावर एक्स्ट्राचा जो काही कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, आपला गळा जोडून तयार झालेला आहे. आता आपण पॅच तयार करूया. इथे दोन काठ एकत्र करून शिलाई मारून घेतेय. आता आपण गळा कट करून घेतलेला जो एक्स्ट्राचा कपडा कट करून घेतलेला होता त्याच्यावर जशाच तसे मार्किंग करून घ्यायचे आणि साईडने 1 इंचावर मार्किंग करून घेऊन जो मधला गळा आहे तसाच गळा आखून घ्यायचा आहे. आणि एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा आहे. आता जो काही मधला एक्स्ट्राचा कपडा आहे तो पण कट करून घ्यायचा आहे. इथे शिलाई थोडीशी पक्की करून घेते आणि कपड्याचा सरळ भाग आणि जी डिझाईनचा पॅच तयार केलेला आहे तो पण पॅच सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर टाचपिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून पॅच घसरणार नाही. ब्लाऊजच्या गळ्याचे कोन आणि पॅचचे कोन व्यवस्थित ठेवून त्यावर टाचपिन लावून घ्यायचे आणि हळूवारपणे शिलाई मारून घ्यायची.
अगदी सावकाश आणि सोप्या पद्धतीने ही डिझाईन सांगत आहे. बघा, आता साईडने सुद्धा शिलाई मारून घ्यायची. साईडने शिलाई मारताना पॅचला झोळ येणार नाही याची काळजी घ्यायची. बघा, कुठेही कॅनव्हास पेपर न वापरता फिनिशिंग सहित गळा तयार झालेला आहे. आता आपण पाठीची पट्टी लावून घेऊया. तर इथे 1 इंचाची पट्टी काढलेली आहे आणि फोल्ड करून शिलाई मारून घेते. आता आपण जोडून घेऊया. शिलाई मारून झाल्यावर त्यावर दाब टीप टाकून घेऊया. बघा, पाठीची पट्टी लावून झालेली आहे. आता कमरेच्या साईडने आपण डिझाईन पॅच लावून घेऊया. तर इथे गळ्याचा जो काही एक्स्ट्राचा भाग उरलेला होता त्यामध्येच आपण पॅच तयार करून घेऊया. जिथे त्रिकोणी आकार होता तिथे थोडासा राऊंडमध्ये कट करून घेते आणि तो अशा प्रकारे जोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे ठेवून त्यावर शिलाई मारून घ्यायची.
अगदी छोट्या काठापासून सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोपी आणि सुंदर डिझाईन आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता इथे मागच्या साईडने टक्स मारून घेऊया. शोल्डरचा सेंटर पॉइंट घेऊन 4 इंचावर टक्स मारून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने टक्स मारून तयार झालेले आहेत. आता आपण गळ्याला गोट लावून घेऊया. इथे मी साडीच्या कलरचा कपडा वापरलेला आहे आणि जो काही आपला कोन आहे तिथं प्लेट टाकून घ्यायचे, जेणेकरून गळ्याचा आकार बिघडणार नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जिथे जिथे कोन आहे तिथे तिथे मी प्लेट टाकलेली आहे. इथे गोट किंवा लेसचाही वापर करू शकता. आता इथे छोटे छोटे कट मारून घेते. कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची.
बघा, आपला गोट लावून तयार झालेला आहे. आता आपण लेस लावून घेऊया. लेस लावताना मी इथे छोट्या लेसचा वापर केलेला आहे आणि गोल्डनची लेस लावलेली आहे. तुम्ही इथे साडीला मॅचिंग किंवा ब्रॉड लेसही लावू शकता. गळ्याच्या फिनिशिंगसाठी जो काही आपला लेसचा कलर आहे त्या कलरचाच दोरा वापरायचा आहे. आता लेसला डबल टिप टाकून घेते, जेणेकरून लेस उचकणार नाही. आता कमरेच्या साईडने लेस लावून घेऊया.
लेस लावताना लेसला डबल टिप टाकून घ्यायची. बघा, लेस लावून झालेली आहे आणि आपला गळाही तयार झालेला आहे. छोट्या काठापासून सुंदर असा गळा तयार झालेला आहे. धन्यवाद.